नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण SYNGENTA कंपनीच्या graliz या फंगिसाईडविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचं वापरण्याचं प्रमाण असेल, वापरण्याची योग्य वेळ कोणती, त्याचबरोबर ते कोणकोणत्या बुरशीजन्य रोगांना हे कंट्रोल किंवा नियंत्रण हे मिळवून देतं, त्याच्यामध्ये आपणाला कोणता केमिकल घटक हा आढळून येतो, तसेच आपण त्याचा वापर हा कोणत्या पिकामध्ये करू शकतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. graliz की ज्याच्यामध्ये आपणाला कासुगामायसिन हे 5% व त्याच्याबरोबरच कॉपर ऑक्झिक्लोराईड हे 45% WP म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्ममध्ये आढळून येतं. हेच कॉम्बिनेशन असणारं आपणाला दुसरं प्रोडक्ट हे आपणाला धानुका कंपनीचं कोनिका या नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे. याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके, आल्यासारखं पीक असेल, हळदीसारखं पीक असेल किंवा द्राक्षासारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, त्याबरोबरच जो आपणाला जीवाणूजन्य किंवा विषाणूजन्य ज्याला आपण बॅक्टेरियल ब्लाईट म्हणतो त्याच्यावर आपणाला अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. तसेच जे टोमॅटोसारखं पीक आहे की ज्याच्यामध्ये आपणाला ज्यावेळी अचानक ऊन पाऊस होतो किंवा थंडी, सकाळी आपणाला थंडी जाणवते, त्याच्यानंतर कडक ऊन पडतं, त्यावेळी आपणाला फळावर येणारे डाग किंवा पानावर येणारा ठिपका असेल याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण ग्रालिजचा वापर हा करू शकतो. तर याचा वापर कसा करायचा किंवा कोणत्या स्टेजला करायचा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल किंवा नियंत्रण हे मिळून जाईल. भाजीपाला पिकामध्ये आपल्याला प्रामुख्याने ज्यावेळी पानावर ठिपका किंवा फळावर जर डाग जाणवत असतील तर त्यावेळी आपण प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ते 2 ग्रॅमपर्यंत याचा फवारणीसाठी वापर करू शकतो. जर आपणाला टोमॅटो असेल किंवा मिरचीसारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये सुद्धा आपणाला जर करप्याची समस्या ही जाणवत असेल तर आपण हे आपणाला graliz हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम, त्याच्यासोबत एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रन हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ते 1.5 ग्रॅमपर्यंत व त्याच्यासोबत 05234 हे खत तुम्ही वापरू शकता. आता 05234 हे खत का वापरायचं, कारण का ज्यावेळी आपला प्लॉट हा मॅच्युरिटी स्टेजला किंवा हार्वेस्टिंग स्टेजला येतो त्यावेळी आपणाला प्रामुख्याने ही समस्या जाणवते. त्यावेळी जर फवारणी करणार असो की ज्यामुळे आपणाला फळावर येणारे डाग किंवा पानावर येणारे डाग याचं नियंत्रण करायचं आहे त्यावेळी आपण हे कॉम्बिनेशन वापरू शकतो. यावेळी आपणाला सुरुवातीला जर बॅक्टेरियल ब्लाईटचा किंवा यावेळी आपणाला करप्याची समस्या जाणवत असेल तर आपण प्रति लिटर पाण्यासाठी 1 ते 1.5 ग्रॅमपर्यंत त्याचा वापर करू शकतो. त्याच्यासोबत आपण पिकाच्या स्टेजनुसार खताची ग्रेड व आपण एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रन हे फवारणीसाठी याच्याद्वारे हा वापर हा करू शकतो. याचा वापर आपण ड्रेंचिंगसाठी सुद्धा जे आपणाला जमिनीमध्ये येणारे कॉलरॉट असेल, मुळकूज असेल किंवा डम्पिंग असेल याच्या नियंत्रणासाठी प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम घेऊन आपण ड्रेंचिंगसुद्धा करू शकतो. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे आपणाला 100 ग्रॅमपासून 1 किलोपर्यंत अवेलेबल आहे. आपणाला सरासरी 250 ग्रॅमचा रेट हा सरासरी मार्केटमध्ये आपणाला 700 ते 800 रुपयाच्या दरम्यान हे तुम्हाला 250 ग्रॅम हे मार्केटमध्ये मिळून जाईल. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.